ही बातमी पिंपरीमधून आहे. पोलिसानेच कायदा आणि सुव्यवस्था कशी पायदळी तुडवली आहे ते आता आम्ही तुम्हाला दाखवतोय. त्याचं झालंय असं की police शिपाई प्रवीण पाटीलचा बर्थडे होता आणि त्यासाठी त्याची मित्रमंडळी सांगवी police स्टेशन समोर जमली. त्यात police स्टेशनमधील इतर सहकारी देखील सहभागी झाले. केक, आकर्षक फटाके,
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news website.
Drone अशी सगळी सोय झाली. रस्त्याच्या मधोमध टेबल टाकून बर्थडे सेलिब्रेशन सुरू होता. दोघांनी फटाक्यांची फायर गन बाहेर काढली. दुसरीकडे स्काय शॉट आणि सुतळी बॉम्ब फुटत होते. ही आतिषबाजी बराच वेळ सुरू होते. जमाना रील्सचा आहे असं म्हटल्यावर याचं चित्रीकरण होणार नाही असं बरं कसं? मग हा सगळा कार्यक्रम ड्रोनद्वारे चित्रित झाला. मात्र यामुळे police स्टेशनच्या दारात हे सगळं होत असताना इतर पोलिसांचे कान आणि डोळे बंद होते का? police आयुक्त या police महाशयांवर काय कारवाई करणार असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत.